सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अनेक धरणे पायथ्याशी असताना महिलांना हंडाभर पाण्यासाठी आटापिटा करावा लागतो. पिण्याच्या योजना असूनही नसल्यासारख्या असून त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणून महाराष्ट्र सरकारचे डोळे उघडवण्यासाठी आणि निषेध करण्यासाठी एल्गार कष्टकरी संघटनेच्या शेकडो महिला आणि आंदोलक मंत्रालयावर धडक मारायला इगतपुरी रेल्वे स्थानकावर पोहोचले. मात्र पाणी पुरवठा अधिकारी, तहसीलदार, पोलीस प्रशासन आणि जिल्हाधिकाऱ्यांचे पत्र घेऊन चर्चा करण्यासाठी प्रतिनिधी आले. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भगवान मधे यांनी प्रतिनिधींसोबत संवाद साधलाय. सर्व मागण्यांच्या अनुषंगाने सर्व खात्यांच्या अधिकाऱ्यांची बैठक इगतपुरीचे उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात उद्या बैठक घेण्याचे सर्वानुमते ठरवण्यात आले. त्यानुसार आंदोलन तूर्त स्थगित करण्यात आले. या बैठकीत समाधान न झाल्यास मंत्रालयावर कोणालाही न सांगता धडक मारून आंदोलन करू असा इशारा भगवान मधे यांनी दिला. इगतपुरी त्र्यंबक तालुक्यात विकासाचा गवगवा करून निवडणुका लढविणारे नेते स्वार्थात मग्न असून त्यांच्या मर्जीतील व्यक्ती आदिवासी लोकांच्या जीवावर मलई खाते असा आरोप यावेळी भगवान मधे यांनी केलाय. गेल्या काही वर्षात संबंधित लोकप्रतिनिधी फक्त ठराविक व्यक्तींच्या व्यक्तिगत विकासासाठी कार्यरत असल्याने महिलांच्या डोक्यावरचा हंडा त्यांना दिसणार नाही असा टोमणा सुद्धा श्री मधे यांनी मारलाय. नाशिक जिल्ह्यात सुरू असलेल्या जलजीवन मिशनच्या सर्व कामांची चौकशी करावी, योजनेतून वगळलेले आदिवासी पाडे योजनेत समाविष्ट करावे, त्र्यंबकेश्वर इगतपुरीसह जिल्ह्याच्या सर्व तालुक्यातील जलजीवन मिशन योजनेच्या अपूर्ण कामांची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी, पाणी टंचाईच्या ठिकाणी तात्काळ टँकर सुरू करावेत, वैतरणा धरणातून जलजीवन योजनेसाठी पाणी पुरवठा करावा या एल्गार कष्टकरी संघटनेच्या प्रमुख मागण्या आहेत. उद्याच्या बैठकीत पाणी टंचाई, जलजीवनाचा भ्रष्टाचार, ठेकेदारांना काळ्या यादीत टाकून कारवाई आदी बाबत विचार केला जाणार आहे.
काय सांगाल, आज मोर्चा होता मंत्रालयावर, आपण निघाला होता, काय सांगाल?
सर्वप्रथम मी अ, या राज्य शासनाची जाहीर निषेध व्यक्त करत होतो यासाठी की या सर्व आदिवासी आदिवासी महिलांना हंडाभर पाण्यासाठी मुंबईला जावं लागतं, मंत्रालयात जावं लागतं, हे यासाठी निंदनीय बाब आहे. आज आम्ही एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीने जे आंदोलन सुरू केलं होतं आणि आम्ही अ, मंत्रालयाकडे जाऊन आमच्या या मागण्या त्या मान्य करणार मागणी करणार होतो. मात्र या आम्ही ते आंदोलनाला सुरुवात करताना जिल्ह्याचे पाणीपुरवठ्याचे अधिकारी, तहसीलदार साहेब, पोलीस डिपार्टमेंट आणि अ, जिल्हाधिकाऱ्यांचं पत्र घेऊन तहसीलदारांचे अ, प्रतिनिधी आले आणि उद्या चार वाजता या पाणीपुरवठ्याच्या संदर्भात, टंचाई संदर्भात, जलजीवनमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात, ठेकेदारांवरती कारवाई करण्याच्या संदर्भात, त्यांना काळ्या यादीत टाकण्याच्या संदर्भात आणि वन विभागाच्या काही हलगर्जीपणामुळे काही योजना प्रलंबित आहेत, त्या योजना पूर्ण करून घेण्याबाबतची बैठक, एक संयुक्त बैठक, आदिवासी विभाग, irrigation department, M S C B, forest विभाग या सर्वांची एक संयुक्त बैठक माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात उद्या चार वाजता आयोजित केले. त्यामुळे आम्ही हे जे आमचं आजचं आंदोलन जे होतं हंडा मोर्चा, तो आम्ही तात्पुरता दोन दिवसासाठी स्थगित करतोय. दोन दिवसानंतर आमचं झालं नाही तर आम्ही पुन्हा कुणालाही न कळवता, कुठल्या शासनाला किंवा प्रशासनाला, पोलिसांना न कळवता आम्ही मुंबई गाठणार. अभियंता आले होते आणि त्यांनी त्यांनी लेखी दिलं की उद्या ही बैठक जी आयोजित केली होती आणि त्यांनी सांगितलं की आम्ही काही ठेकेदारांना नोटिसा बजावलेल्या आहेत, काही ठेकेदारांनी कारवाई पण केली, त्याचं डॉक्युमेंट ते देत आहे. आता काही ठेकेदारांना आर्थिक दंड देखील वसूल केलेला आहे असं त्यांनी सांगलेलं आहे. आणि उद्या त्या बैठकीमध्ये आमचं समाधान झालं नाही तर आम्ही जे मुंबईला जाणारं जे पाणी आहे, मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतोय आणि सरकारला इशारा देतोय, मी पोलीस डिपार्टमेंटला इशारा देतोय की आम्ही यानंतर कोणालाही कळवणार नाही आणि मुंबईला जाणारा जो पाणी पुरवठा आहे तो आम्ही कोणत्याही क्षणी तो आम्ही थांबवू आणि आमचं आंदोलन अधिक तीव्र करू.
जनस्थानसाठी प्रतिनिधी सुमित बोधक, इगतपुरी.